आज माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. विटा ते माहुली रोडची झालेली बिकट परिस्थिती, लोकांचे होणारे हाल आणि वाढते अपघाताचे प्रमाण यासाठी रोडला जे खड्ड्यांचं साम्राज्य झालंय ते दुरुस्ती करण्यासाठी वारंवार सांगून पण करत नसल्या कारणानं आज माहुली इथं रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी नॅशनल हायवेचे कोल्हापूरचे अधिकारी शेळके साहेब यांनी भेट दिली व हे काम 3 दिवसांमध्ये करतो असं आश्वासन दिलं. यावेळी शिवसेना विधानसभा प्रमुख वीरू बापू फाळके यांनी अधिकारी यांना सांगितले की 3 दिवसामध्ये जर काम झालं नाही तर नंतर आम्ही रास्ता रोको करणार व काम पूर्ण होईपर्यंत चालू ठेवणार, त्यामुळे 3 दिवसांमध्ये काम सुरू करा असं सांगण्यात आले आहे. या आंदोलनाला माहुली गावातील व परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. वीरूबापू फाळके, विधानसभा प्रमुख अमीर मुलानी, नामदेव फाळके, मल्हारी सकट, बंडू माने, शुभम फाळके, सूरज जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य शकील तांबोळी, माजी सरपंच नंदकुमार माने, सरपंच प्रणव पाटील व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
करा. फोन नको, फोन नको. फोन का साहेब अपेक्षित नाही, मला काम अपेक्षित आहे. तुम्ही 2-3 दिवसात ती खड्डं मुजवायचं काम करा, ही करा. 2-3 दिवसात जर नाही झालं तर मी परत रस्त्यावर बसणार, परत काही उठणार नाही. त्या हिशोबाने करा, लोकांची यायसाठी नको.
बोलून त्या लोकांना मशीन पाठवून सांगा वाटलं की डबरे पडले नाही एकच फोडून आणि तर लेवल करायला
ते काय थोडक्यात, ते काय जास्त वेळ नाही.
2 तासाचं काम आहे साहेब.
तासाचं काम आहे, जास्त त्याला काय
असं पण नाही की दिवस जाणार. काय डबरे पडले नाही तेवढे.
माऊली रस्त्याचं काम विटा माहुली रस्त्याचं काम रोडचं काम रोडचं काम रस्त्याचं खड्डं रस्त्याचं खड्डं विटा माहुली रोडचं काम विटा माहुली रोडचं काम रस्त्याचं खड्डं रस्त्याचं खड्डं
झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. बुजवलेच पाहिजे. बुजवलेच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. बुजवलेच पाहिजे. बुजवलेच पाहिजे.